हाय, नमस्कार सर्वांना. तर आज खूप दिवसातनं ब्लॉग शूट करतोय. त्याचं कारण पण एक असं आहे की तुम्हाला दाखवणार आहे मी पुढं. तर एक दोन दिवसापूर्वी मला रात्रीच्या वेळी घरी येत असताना रस्त्यामध्ये एक पिल्लू सापडलं होतं, म्हणजे रस्त्याला आडवं पळत होतं. तर ते मी जवळ गाडी थांबवली आणि जवळ गेलो तर एकदम घाबरलं होतं आणि अंधारामध्ये मला काही त्याची कंडिशन कळली नाही. पण ते इकडं तिकडं सोडलं असल्यामुळे कोणाचं म्हणजे त्याचा मालक वगैरे कोण माहीत नव्हता मला. मग मी त्या पिल्लाला घेतलं, गाडीमध्ये घरी आणलं. जेव्हा त्याला उजेडामध्ये बघितलं तेव्हा त्याचं कंडिशन बघून एवढं वाईट वाटलं ना की लोक एक शौक म्हणून कुत्र्यांच्या पिल्लांना सांभाळतात, त्यांच्या घरातल्या लहान मुलांना बाबा खेळण्यासारखं समजून असं आणतात आणि असं काय झालं की रस्त्यावर सोडून देतात. बाबा एक ते पण एक जीवच आहे, एक माणूस आहे, ती काही वस्तू नाही आहे की बाबा वाटली जा फेकून द्या किंवा आता नकोय रस्त्यावर सोडून द्या. त्या बिचारांना बोलता येत नाही, त्यांना कुणाला मागता येत नाही, खाता पिता म्हणजे काहीच त्यांना बोलताच येत नाही. ते ते कुणाच्या जीवावर आलेले असतात, त्यांच्याच, ज्यांनी त्यांना नेलेलं असतं. तर ते बिचारं कुत्रं एक 2 महिन्याचं म्हणून असेल ते, त्याची हालत तुम्ही बघताल ना तर तुम्ही बघा, तुम्ही स्वतः त्याला दाखवतो मी. चिकू पूर्ण त्याचा फेस पूर्ण म्हणजे पूर्ण असा खराब झालाय त्याचं, म्हणजे नाही का त्याला इचिंगचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. नखाने तो खाजून खाजून सगळं त्याची स्किन निघली. आणि बॅक साईडला तुम्हाला दाखवतो, तिकडा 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 बॅक साईडला पूर्ण त्याचं म्हणजे नाही का लाल झाली स्किन आणि ओली झाली, म्हणजे अख्खं डॅमेज झाल्यासारखं आहे. पाठीमागं किडे पडलेले आहेत. एकदम फ्रेंडली डॉग आहे. एवढं भारी डॉगची जात आहे ती आणि लोकांनी त्याला आजार झालाय म्हणून रस्त्यावर टाकून दिलंय. ह्याच्या जागी जर एखादा लहान मुलगा किंवा माणूस असता तर तेच केलं असतं का काय, मला हेच समजत नाहीये. बिचाऱ्या मुक जनावरांना बोलता येत नाही म्हणून वाटेल तेव्हा सोडून देतात. पण जाऊ द्या, त्यांना त्यांच्या कर्माची फळं नक्कीच भेटतील. तर मी आता ह्याला घरच्या घरीच ट्रीटमेंट करणार आहे, म्हणजे मला जेवढं माहिती त्यानुसार की या कंडिशनला काय केलं पाहिजे, कशी साफ केलं पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टी, औषधं वगैरे ते मी आता आणलेलं आहे. आणि माझ्या ह्यानी जेवढं मी करता येईल त्याला नीट करल आणि ह्याला नीट झाल्यानंतर ना फ्री अडॉप्ट कोणाला तरी देऊन टाकणार आहे. बिचारा 2 दिवसापासून इथं आहे माझ्याकडून घरच्या घरी, तोपर्यंत मी केलंय साफ त्याला. पण आता कसं आहे, मेडिसिनने लवकर कवर होईल म्हणून मेडिसिन आणल्यात, त्याच्यानुसार होईल कवर आता.
त्याला त्याचा डोळा पण खराब झालेला आहे, त्याच्यामुळे I drop, त्याला किडे पडलेत पाठीमागं, त्याच्यामुळे स्प्रे आणि एक अँटीबायोटिक सिरप आहे, डिवॉर्मिंगची टॅबलेट आहे.
गरम होतंय तुला.
त्याला सगळंच पूर्ण टोटल आणलेलं आहे.
पप्पा चिकूकडे गेला, जा जा.
आणि इचिंगची पण एक टॅबलेट आहे, आयव्हरमेक्टिन, ती सुद्धा द्यायची आहे. एक 4 दिवसात 100% कवर होणार होतं. आमची सोफी रुसली होती पहिल्या दिवशी त्याला बघून. मी तिच्याकडे काय लक्षच देत नव्हतो त्याच्यामुळे, पण आता झाली ती पण फ्रेंडली होती.
चिकूकडे जा.
आणि तो पण असं एकदम घरच्यासारखं.
कॅमेरा नाही आवडत सोफीला.
चिकू.
ए चिकू.
चिकू नाव ठेवलेलं लगेच त्याचं.
चिकू, पकड पकड, माशीला पकड.
एवढी खाज आहे ना त्याला, कंटिन्यू खाज होत तो. नखं पण कापायचे त्याच्या आधी साफ करून त्याला सगळं आंघोळ घालून
जा चिकूकडे.
नेल कटरने नखं वगैरे कापावं लागणार.
वो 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 ग माझी राणी.
पहिली तर त्याला डिवॉर्मिंगची एक टॅबलेट द्यायची. एक टॅबलेट 10 किलो वजनापर्यंत चालती आणि ही टॅबलेट उपाशी पोटी, म्हणजे काय न खाता द्यायची असते. डायरेक्ट गोळी तर खाणार नाही म्हणून बारीक करून द्यायची.
ए चिकू.
असं तर खाणार नाही, थोडं पपीचं ग्रेव्ही टाकू.
Deworming means?
Deworming म्हणजे पोटात म्हणजे जंत झालेले असतात, ते जंत बाहेर काढतं. आळ्या काय काही जे घाण असतील ना ते सगळं बाहेर
ए थांब. द्यायचंय ते आवाज देतोय.
त्याच्यामुळे ना कुठल्याही डॉगला 6 महिन्यातनं डिवॉर्मिंगची टॅबलेट द्यायचीच असते, जेणेकरून जंत असू किंवा नसू. कारण हिला पण मी 6 महिने आधी दिली होती, आता तिची पण आणलेली आहे. तर आता देऊ, धर.
What happen? बघ चिकू काय खातोय, बघ बघ बघ, चिकू काय खातोय बघ.
खात नाही ते, त्याला कडू लागत असं. हा, हे देतो, थांब तुला.
खाल्लं तर पाहिजे.
ते कसं आहे, पूर्ण मिक्स झालं पाहिजे, नुसती गोळीची चव लागते त्याला. आता हे काय होतं काय माहिती बघू.
बिचारा. मी प्रेग्नेंट आहे म्हणून मला जास्त त्याच्याजवळ नाही जात आहे, तरी पण मी करते त्याचं क्रीम वगैरे लावणं. बिचारा खेळायला बघतो. ओडा फोनचं डॉग, ओडा फोनचं डॉग.
बघ डॉग.
रुसले रुसले.
थांब रे. हा, नाही काय करत. इकडे बघ. हा.
मेल का फिमेल अजून माहित नाही.
थांब थांब, मेलच शक्य. बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, बस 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 बस. चाटायचं ना.
Sophie, your turn. Go to shower.
थांब, झालं झालं झालं.
बघ, पप्पा त्याला सेंट मारतो.
झालं. ड्रॉप कुठे? त्याचे डोळे सुजलेत पण आणि आतमध्ये घाण पण झाली.
बरं बघतोय.
बरं वाटत असेल ना ते.
गार असेल ड्रॉप.
चल, ड्रॉप पण झाला तो, त्याला बरं वाटतं ना.
बंद करतोय.
ते कसं ड्रॉपनी खाली येईन सगळी घाण. आता थोडा वेळ वाळलं ना, त्याला मला वाटतं पाण्याने धुवून काढावं आणि मग पावडर लावून मग बसेल शांत.
घाण यायला लागली. चिकू चिकू चिकू.
बस तसंच बस हा.